बालिकेचा खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या आरोपीस अटक. आरोपीला कठोर शिक्षा मिळण्यासाठी प्रयत्न करू, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करंजगी येथील चार वर्षाच्या अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून खून करणारा आरोपी पांडुरंग सोमान्ना कळ्ळी याला अटक करण्यात आली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली.
जत तालुक्यातील करजगी येथील बालिका हरवल्याबाबत उमदी पोलीस ठाण्यास माहिती मिळाली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस ठाण्याकडील अंमलदार सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदर गावात गेले. आरोपी पांडुरंग सोमान्ना कळले वय पंचेचाळीस राहणार करजगी याचे वर्तन व हालचाल संशयित वाटल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली. सदर मुलीवर आरोपीने अत्याचार करून खून करून प्रेताची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने मृतदेह पोत्यात घालून आरोपीच्या राहत्या पत्र्याच्या घरातील लोखंडी पेटीत ठेवलेला मिळून आला. तात्काळ प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांनी सदर घटनेबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवलं. तात्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रभारी अधिकारी उमदी पोलीस ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केलं. घटनास्थळाचा पंचनामा करून पीडित बालिकेचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने करून आरोपीस जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी बारकाईने सर्व तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सदर गुन्हा हा न्यायालयात फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्याबाबत न्यायालयास विनंती करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.
काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा गुन्हा क्रमांक सव्वीस ऑब्लिक पंचवीस हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिक अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे.
आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू. या या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की कोणत्याही स्वरूपात पीडित मुलीचं नाव असेल, ओळख असेल, हे आपण बाहेर येऊ देऊ नये, प्रसारमाध्यमांमधून ते पाठवू नये. अल्पवयीन मुलगी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण ती सर्व काळजी जबाबदारीने घ्यावी आणि नागरिकांनाही माझ्या या सूचना असतील की आपण असं कोणतेही कृत्य आपल्या हातून होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.